मेक इन इंडिया सप्ताहानिमित्त मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवर आयोजित कार्यक्रमात लागलेल्या आगीत रंगमंच जळून खाक, सर्व सुखरूप, यंत्रणांकडून त्वरेनं मदत कार्य. गिरगाव चौपाटीवरील आगीच्या दुर्घटनेविषयी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दूरध्वनीवरून माहिती. मुख्यमंत्र्यांनी दिले चौकशीचे आदेश. मेक इन इंडिया सप्ताहानिमित्त मुंबईतले अन्य सर्व कार्यक्रम नियोजित वेळापत्रकानुसारच पार पडणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. केंद्र सरकार बँकिंग क्षेत्रात आणखी सुधारणा आणणार, मात्र सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांमधली सरकारी गुंतवणूक एकावन्न टक्क्यांपेक्षा कमी करणार नाही, वित्तमंत्री अरुण जेटली. राज्यातल्या वस्त्रोद्योग व्यवसायात उपलब्ध गुंतवणुकीच्या संधीचा उद्योजकांनी लाभ घ्यावा आणि रोजगार निर्मितीला सहकार्य करावं, मुख्यमंत्री. जेएनयूमधल्या घटनेला पाकिस्तानी दहशतवादी हाफिज सईदचं समर्थन असल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्र्यांनी व्यक्त केली चिंता. राजकीय पक्षांनी या मुद्द्यावर राजकारण न करण्याचं केलं आवाहन. देशभरातल्या पिकांच्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकार यापुढे करणार ड्रोनचा वापर, केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी दिली माहिती. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती धीरेंद्र हिरालाल वाघेला, राज्यपालांनी राजभवन इथं दिली पद आणि गोपनीयतेची शपथ. फ्लीट टॅक्सी सेवेच्या विरोधात मुंबईतल्या रिक्षाचालकांचा संप, प्रवाशांचे झाले हाल, बेस्टनं चालवल्या जादा गाड्या. गडचिरोलीत काल नऊ नक्षलवाद्यांनी पोलिसांसमोर केलं आत्मसमर्पण, दोन सेक्शन कमांडरसह तीन महिलांचाही समावेश, पोलिसांची नक्षलवाद्यांविरोधात जोरदार मोहीम. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आज आसियान राष्ट्रांच्या प्रतिनिधींना कॅलिफोर्नियामध्ये भेटणार. व्यापार, अर्थ, सुरक्षा आणि दहशतवादाला लगाम या विषयावर होणार चर्चा. तुर्कस्ताननं उत्तर सिरियामधल्या कुर्दिश लढवय्यांवरचे हल्ले थांबवावेत, फ्रान्सच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं केलं शांततेसाठी आवाहन. अफगाणिस्तानमधल्या हिंसाचाराच्या घटनांमध्ये सन दोन हजार पंधरामध्ये तब्बल साडेतीन हजार नागरिकांचा मृत्यू तर साडेसात हजार जण जखमी. दिव्यांगांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी केंद्र सरकार लवकरच युनिव्हर्सल आयडेंटिटी कार्ड देणार, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांची माहिती. कुपवाडा इथं दहशतवाद्यांशी लढताना शहीद झालेले जवान शंकर शिंदे यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार.
खाजगी रेडिओ वाहिन्यांना लवकरच आकाशवाणीच्या बातम्या प्रसारित करण्याची परवानगी देण्याचा सरकारचा विचार, माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री. एकोणीस वर्षांखालील विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत वेस्ट इंडिजची भारतावर पाच गडी राखून मात. वेस्ट इंडिजनं पहिल्यांदाच पटकावला विश्वचषक. तिसऱ्या आणि अंतिम टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारतानं श्रीलंकेला केलं पराभूत. तीन सामन्यांची मालिका दोन एक अशी जिंकली.